स्वागत आहे तुमचं गावाकडच्या एका आणखीन नवीन ब्लॉगमध्ये, जे की मी गावाकडे आहे ते गावाकडचे ब्लॉग आहेत. आणि हा आहे आमचा मायलो. मायलो खूप छान असा कुत्रा आहे. लहान मुलं तर अजिबात याला घाबरत नाही, एकदम आमच्या घरातील सदस्याप्रमाणे आहे. आणि कुत्रे म्हटलं तर आपल्या घरातील सदस्याप्रमाणेच असतात. आणि आई इथे घासते आहे भांडे, तर मी मायलोशी थोडीशी अशी बोलते, तर मायलो बघा आळस काढते. आणि इथे बघू शकता किती सारे भरपूर असे पानं आहेत वड्यांचे. तर मी गावाला जाताना प्रत्येक वेळेस घेऊन जाते, म्हणजे कसं मी गावाला एकटी एकटी खाते, एकटी एकटी न खाण्यापेक्षा घरी जाऊन रुद्रांशचे पप्पा वगैरे आम्ही खाल्लं तर चांगलं वाटते. गावाकडे सुद्धा तेवढीच ऊन आहे आणि तेवढीच उष्णता देखील आहे. तर वातावरण तुम्ही बघू शकता. आणि सकाळी सकाळी स्वयंपाकाची तयारी सुरू आहे.
छत्तीसगड.
तर घरच्याच शेतातली वाडीतली आंबाडीची भाजी तोडलेली आहे माझ्या छोट्या वहिनीने आणि तिला आंबाडीची कढी बनवायची आहे. तर आंबाडीची पातळ भाजी पण केली जाते आणि आंबाडीची सुकी भाजी पण केली जाते, पण सुकी भाजी खूप कमी केली जाते, अशी पातळ भाजीच जास्त केली जाते. म्हणजे ती भाताबरोबरही खाता येते आपल्याला आणि पिताही येते. आणि उन्हाळ्यामध्ये कसं अशा आंबट किंवा पातळ भाज्या असल्या तरच जेवण जातो, नाहीतर नाही जात. आणि इथे शेतामध्ये वांगी आहे, आंबाडीची भाजी आहे, भाजी शेंगा आहे, मिरचीचे पण काही बुडं आहेत, टमाटर पण भरपूर लावले होते जे की आता सुकत आले, भेंडी वगैरे हा भरपूर असा भाजीपाला आहे जो की आता उन्हाळा आलेला आहे. आणि उन्हाळ्यामध्ये कसं झाडाला जास्त पाणी दिले जाते, तर माझे वडील इथे पाणीच देतात झाडाला. जर का आपण 2-3 दिवस नाही दिलं ना तर झाडं सुकून जातात. म्हणजे 2 दिवसानंतर तरी झाडांना पाणी दिलं तर झाडं टवटवीत राहतात. आणि कसं फळं वगैरे लागलेले असतात, भाजीपाला लागलेला असतो, तर पाणी तर देणे गरजेचेच असते.
बापरे, तुम्ही बघू शकता किती ऊन आहे. आणि घरात तर कूलर पण चालू आहे, पंखा पण चालू आहे, तरीसुद्धा ऊन काही पेलत नाही.
तर पाणी सुरू केलेलं आहे.
आणि झाडं बघा कसे झावरेजले सगळे उन्हामुळे. एवढं उन्हाने कसं झाडाचे पानं एकदम कोमेजली. तर हे पारिजातचं झाड आहे जे मीच लावलं होतं. ते जास्वंदाचं झाड आहे, तिथे भल्ला मोठा जास्वंदाचं झाड होता, तर आम्ही कापलं लग्नाच्या वेळेस. आणि इथे बघा सुरणाचं झाड, मागे भरपूर पाऊस येत होता ना, त्या पावसा कारणाने सुरणाचे झाडं निघाले. आणि हा जो आंब्याचं झाड आहे, तर याला भरपूर अशी आंबे लागत होती, पण इथे पोल लावलं, तर पोल लावायच्या वेळेस आंब्याचे झाड अर्ध्यातूनच कापलं, तर मग ह्या वर्षी काही आंबे लागले नाही. आता पालेजला, तर बघू आता समोर वगैरे लागलं तर. तर मी ह्याच झाडाखाली बसलेली आहे इथं बघा, तर मी त्याच आंब्याच्या झाडाखाली बसलेली आहे. छान असा गारगार वारा चालतो आहे, तर छान वाटतं. म्हटलं थोडा वेळ बसूया. आणि तर इकडे भरपूर अशी ऊन आहे. आणि जो रस्त्याच्या पलीकडचा घर आहे तो माझ्या मोठ्या वडिलाचा आहे, हा आहे माझ्या आई वडिलांचा आहे. आणि हा जो कलरफुल दिसतो घर, हा आहे माझ्या मंजल्या वडिलांचा. आणि पलीकडे परत मोठ्या वडिलांचा, म्हणजे चारही भावाचे घरं एकदम जवळजवळ आहेत.
तर चांगलं वाटते घरं वगैरे जवळजवळ आहेत. इथे सगळे रस्त्याच्या कडेला ही झाडं दिसतात ना हिरवीगार, ही करंजीची झाडं होती. तर करंजीची झाडं रस्त्याच्या दोन्ही कडेला होती, पण लोकांनी काय केलं, आपापल्या घराच्या समोरची झाडं कापून घेतली. आमच्या घराच्या समोर आहे, हे पण आहे, माझ्या मोठ्या वडिलांच्या घराच्या समोर पण आहेत आणि इकडे माझ्या दोन्ही वडिलांच्या घराच्या समोर आहेत करंजीची झाडं. तर आम्ही कापून नाही घेतली, कारण माणसाला गार पण वारा चालतो लागतो आणि कसं झाड असेल आपल्या घराच्या जवळ तर आपण झाडाखाली गुरं ढोरं पण बांधू शकतो. तर आम्ही नाही कापलं, आमच्याकडे आहेत झाडं, नाहीतर रस्त्याची झाडं बरेच असे लोकांनी कापली. आणि ऊन तर बघा किती भरपूर ऊन आहे, चकचक अशी चमकते. आणि विदर्भातली ऊन म्हटलं, उन्हाळा म्हटला तर एकदम कडकच असतो.
त्या पाय त्या पिल्लेला ताण लागली, पाणी पिऊन चालले गेले, परून गेले पाणी सगळे. ह्याला तहान लागते, गरमीची एवढी आहे. त्या आंब्याचे डारा खाते रे शेरी. ए रुद्रांश, तो भरलाच आहे ना, तो अर्धा होता तर करशात टाकलो पाणी. ए रुद्रांश ये इकडे. ओ मायलो काढते आडस. का करतास, राहू दे, शेळीच्या मागे नको लागू, राहू दे, तिला खाऊ दे. खाते ते तिथंच ते पाटरा पाहिजे चरतात. राहू दे, काही नको करू. होय, कोणाला नाही करा, असेच करता.
आणि इथून पुढे जे क्लिप्स आहेत ते दुसऱ्या दिवशीच्या सकाळीचे आहेत. तर आज आम्हाला गावाला जायचं होतं.
रात्री आला तो गोरा आला का बाई?
तर आई इथे काड्या कापते, कारण वातावरण जरा चेंज झालं, आभाळ आला आणि पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी चुलीत लावायचं जे काही जळण असेल ते साठवून ठेवावं लागतं. एकदा का पाणी पडलं तर मग ते लवकर जळण पेटत नाही. तर ही सगळी तयारी आहे ती पाऊस यायच्या आधीच करावी लागते. म्हणजे जी वर्षभर आपल्याला लागेल ती तयारी पावसाळ्या म्हणजे पाऊस सुरू व्हायच्या आधीच करून ठेवली तर बरं पडते. नाहीतर स्वयंपाक करणारी जी गृहिणी असते, बाई असते, तिला तर इतका त्रास सहन करावा लागतो, कारण चुलीतल्या काड्या पेटत नाही. तसं तर आम्ही ज्या दिवशी इथून गेलो गावाला त्या दिवशी सगळ्या काड्या साठवून ठेवल्या होत्या, पण तरीसुद्धा घराच्या आजूबाजूला काही काड्या पडलेल्या असतात ज्या कापून ठेवल्या तर बऱ्या पडतात, नाहीतर इकडे तिकडे पडून मग त्याला वाळवी लागते आणि ती सगळी माती होऊन जाते. म्हणून जिकडे तिकडे काड्या होत्या त्या आईने गोळा केल्या आणि कापून नंतर मी पण मदत करू लागली तिकडे साठवून ठेवायला. तर आम्ही आधीच स्लॅबच्या इकडे जिन्याच्या वर काड्या ठेवत होतो साठवून, पण आता मागच्या साईडला जी पडवी आहे, पत्र्याची छाप आहे, त्या ठिकाणी आम्ही आता 12 महिन्याच्या काड्या साठवून ठेवतो, म्हणजे चुलीत पेटवायच्या.
बर्मा राखस जगून राहिले का तिकडचे?
आणि आता ह्या भाभी आहेत त्या आम्हाला वड्या टाकायला बोलवायला आल्या होत्या. तर आता थोडंफार घरातले कामं करू, त्यांच्या डाळ बारीक होईपर्यंत आणि त्यांच्याकडे वड्या टाकायला जाऊ, कारण
घरकुल आला, आला असेल घरकुल. हो ना, रस्त्यावर.
आज आभाळ पण होतं भरपूर, त्याच्यामुळे त्यांच्या वड्या पण सुकतील की नाही माहीत नाही, पण सारखंच आभाळ काही राहणार नाही.
हे लाकडा फोडतून म्हणा हे
इकडून आंबा पुष्कळ दिसते, रोडावाल्याचे खूपच दिसत असेल, खूपच फरला आहे म्हणत असतील, लहानसा आहे पण.
नाही तर ते डेअरी गाडतात का म्हणून सर मी तुडवून ठेवलो मी.
डेअरी चांगले असतील तर ते ठेवा. कुठचे डेअरी आणाल मांडवाले?
ते तुटले आहेत व.
मम्मी मम्मी
का आणलास रे?
हे गोंड सिक्का देखो हे बच्चे.
दुसरे डेअरी गाडवाला.
राहू द्या. पाण्यात धुतल्या नाही?
पुसलो या कपड्यांना.
पुसल्या का?
कपड्याला
कपड्यांना.
काजकले पाणी
मी बाई गेले ना एका दिवशी पहिलेच आणलं पाना आणि
आई
कली म्हणते ते तरी पाहित होती ना काजकले पाणी तर.
त्या कुबडं टाकून दिलं तर का सुंदर सवान झालं होतं.
ते त्याच्या घरच्या सुनाले, त्याच्या घरची सून हो, तिला सांगलो मी ना, त्याच्या घरची सून होय म्हणलो, ते सुनच असलं म्हणलो. दाखव इकडे पाणी इकडे कर.
कोठे होती? कोठे होती?
जात असतील थैले गेले धरून सऱ्यानी नेले ना.
तर तिकडे ढुकून पावाले आली होती.
तिला जे सांगलो तर आली होती. उच्चीसी आहे पतलीसी.
पतलीशीच नसे ते बारीक उच्च माणसं दिसून नाही पडत.
कसला आहे अंग तिचा, पोलीसमध्ये आहे तर अंग कसला आहे.
दोघंही गेले का?
हो, तो पिंट्या गेला ना पहिले, पिंट्या गेला पहिले, सामान नेलं थैले थुले लगत नेलं ना, लटकवलं बी थैल्यावर थैले मोठे मोठे दोन्ही बाजूला लटकवलं मनमानी न गेला, डबल सीट सोडून दिला कोणतं.
बस स्टॉपवर, बस स्टॉपवर गेले.
आता तिले नेवाले येतील, ते बी रेडी आहे.
मी सांगू का, एक एक माणसाकडे चढली नाही का आमचे पोवार अख्खी चढली आहेत बाई.
जात असतील को जाने, 7 तारखेला जातील म्हणतात ना.
पण माणसाला मी कशीच काम.
पायली भरायच्या त्यांच्या वड्या टाकायच्या होत्या, ज्या की आम्ही टाकू लागलं. मी, आई आणि ती, आम्ही माय म्हणतो ती माय, तिने आम्ही तिघीच मिळून वड्या टाकून दिल्या त्यांच्या. आणि ऊन पण कोवडी कोवडी होती, तसं तर दिवसभर आभाळ होता तरीसुद्धा त्यांच्या वड्या सुकल्या असतील. आणि रुद्रांशसुद्धा माझ्यासोबत आला होता. तर त्या अंगणवाडीच्या टीचर आहेत आणि त्यांच्याकडे छोट्या मुलांना खेळायचे सामान आणलं होतं त्यांनी, जे की नेलं नव्हतं अंगणवाडीमध्ये आणि नेलं पण असेल आणि घरी पण असेल. तर त्यांनी दिलं होतं रुद्रांशला खेळायला. तर छान असे खेळणे येतात अंगणवाडीमध्ये, तुम्ही बघू शकता. ABCDचे लावायचे आहेत तिथे, सर्कल, ट्रायंगल, रेक्टँगल हे शेप आहेत वेगवेगळ्या आकाराचे, बॉल पण आहेत वेगवेगळ्या आकाराचे. छान म्हणजे असे अंगणवाडीमध्ये खूप छान असे असे खेळणे येतात, जे की लहान मुलांच्या मेंदूचा विकास करणारे असतात. दुपारचं जेवण झाला. जेवण झाल्यानंतर आम्ही अजिबात आराम नाही केलो. जेवण झाला, 5-10 मिनटं इकडे तिकडे झाली मी आणि लगेचच तयारी केली, कारण का तर आभाळ पण होतं, ऊन नव्हती एवढी. तर म्हटलं आभाळ आहे तर निघून जाऊया, नाहीतर ऊन असते त्यावेळेस मी तिथूनच 3 वाजे निघते, पण ह्या वेळेस मी लवकर निघाले, आभाळ होतं म्हणून. तर घरी इथे लवकर पोहोचली, म्हणजे लगेच लगेच बस मिळाले मला, तर लगेच मी पोहोचली. आणि गावावरून जास्त काही आणलं नाही, मागे चालली होती तर मी एक खाऊ वगैरे भरपूर आणलं होतं, चिवडा बिवडा. तर ह्यावेळेस काही आणलं नाही, फक्त मुरमुरे आणले, अळूचे पानं, छोटी छोटी वांगी होती वेगळ्या प्रकारची, ती अख्खे वांगे करायला ती आणलेली आहेत. भेंडी, आंबाडीची भाजी आणि काही कांदे आणलेले आहेत, जे की मी आता सगळे जिथल्या तिथे ठेवून देते. गॅस ओटा हे सगळं क्लीन करून घेतलं. भांडे जे काही पडलेले होते घासायचे ते सगळे घासून घेतले.
सगळं किचन असं ओटा क्लीन करून टाकली आणि भांडे जे काही पडले होते ते सगळे क्लीन केली. वरची पाण्याची टाकी भरली, प्यायचं वगैरे सगळे हंडे स्वच्छ घासून धुवून घेतलं, कारण 8 दिवसाचे होते. आम्ही आता त्याच रविवारी गावाला गेलो होतो आणि आज रविवार आहे, तर 8 दिवसाचे जे काही पेंडिंग होते यांनी घाण वगैरे करून ठेवले होते. घाण तर करून नव्हते ठेवले, स्वच्छच होते सगळे भांडे. जेवले होते तेवढे भांडे घासायचे होते त्यांचे आणि चहाचा एक भांडा होता, पण प्यायचे भांडे वगैरे घासून पुसून ठेवलं तर छान वाटतं. आणि गॅस ओटा तेवढा, गॅसवर कसं भात बनवलं तर सगळं उतून गेलं होतं ते भात, तर ते घाण झाली होती गॅस, तर ते सुद्धा सगळं क्लीन करून घेतलं. आल्यानंतर सगळी आवरा आवर घरातली करून घेतली. फक्त आता बॅगा तेवढे अनपॅक करायचे आहेत. ही एक बॅग आहे आणि ती एक बॅग, म्हणजे इथे तर सगळे कपडेच आहेत. साड्या आहेत जे मी लग्नात घातले होते त्या धुवायचे आहेत आणि बाकी जे कपडे धुतलेले आहेत ते सगळे लावून घेणार. आणि आता आहे बाजार, तर बाजारात सुद्धा जायचं आहे. तर मी आता इथे हात पाय धुवून घेतलेला आहे आणि उष्णता तर इतकी आहे की हातपाय चेहरा धुतल्यावर पण असं सगळं घाण दिसते. तर मी चेंज वगैरे नाही केला, आता जे ड्रेस घातला होता तोच आहे. आता बाजारात जायचं आहे, तर म्हटलं आता हेच कपडे राहू दे, बाजारातून आल्यावर आंघोळ वगैरे तर करावीच लागेल, इतकं गरम होते. आता नवतप्प्याचा आज लास्टचा दिवस आहे आणि आज जरा आभाळ होता आमच्याकडे. आता बघूया कसं असं असेल वातावरण, तर पण गरम तर कसला होतो भयानक. आता मी घाई गडबडीमध्ये सगळे कामं केली, घर वगैरे सगळं स्वच्छ करून घेतली, त्याच्यामुळे तर अजूनच जास्त गरम होते. लादी वगैरे पुसायची आहे. मी आल्या आल्या लादी पुसत असते, पण आता काय उद्या सोमवार आहे तर उद्याच लादी पुसणार, म्हणून लादी पेंडिंग ठेवली तेवढी. तर आता जाते आम्ही बाजारात, बाजार करून येते आणि त्याच्यानंतर बाकी स्वयंपाक वगैरे ते नंतर करणार. तर आता इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हे बघा, हे आमचं इचक येतो कुठून कुठून फिरून.